लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री आता आणखीन जास्त पैसे देणार. 14 तारखेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे महाराष्ट्रातील महिला प्रचंड आनंदात आहेत. आणि यामध्येच मुख्यमंत्री शिंदे यांनी पुन्हा एकदा लाईव्ह सभा घेतली आणि त्या लाईव्ह सभेमध्ये म्हटले, लाडक्या बहिणींना आता फक्त 3000 रुपये मिळाले, परंतु यापुढे आम्ही जास्त पैसे देणार. ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही त्या बहिणींनी कोणतीही चिंता करू नका, कारण की फॉर्म भरण्याची तारीख आता सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना एकदमच पैसे मिळणार. ज्या महिलांनी उशिरा फॉर्म भरले त्या महिलांना तिन्ही महिन्याचे एकदमच पैसे मिळणार. याशिवाय मुख्यमंत्री शिंदे म्हणले, येणाऱ्या काळामध्ये आम्ही महिलांसाठी नवीन नवीन योजना आणल्या आहेत, तसेच लाडक्या बहिणीचे 3000वरून 6000 रुपये देखील जमा करणार आहे. पहा पुढे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले.
ही योजना, या योजनेचे पैसे मगाशी अनेक लोकांनी हात वर केले होते. काही लोकांच्या, काही महिलां, माझ्या बहिणींचे हात खाली होते. तुम्हाला मी सांगतो, आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोहोचेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील. हा शब्द मुख्यमंत्र्याचा आहे, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे. आणि म्हणून ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक, आधार सीडिंग राहिलं असेल, त्यांना देखील पैसे मिळतील. 31 ऑगस्ट पर्यंत मुदत आहे, परंतु 31 ऑगस्ट पर्यंत काय अडचण आली आणि सप्टेंबर महिन्यात जरी तुम्ही फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, याचा विश्वास आपण बाळगा. आता रक्षाबंधन किंवा भाऊबीजेला ओवाळणी मिळणार नाही, तर दर महिन्याला 1500 रुपयांचा माहेरचा आहेर तुम्हाला मिळणार आहे. हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून मी मगाशी देखील म्हणालो की 1500 रुपये मला 15 ऑगस्टच्या दिवशी पण काही माझ्या बहिणींनी भावना व्यक्त केल्या. काय त्यांचा जे काय भावना व्यक्त करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदही होता. मी नाही म्हणत, राजीव गांधी म्हणाले, 1 रुपया जर दिला तर पैसेवटच्या माणसापर्यंत 15 पैसे पोचतात, परंतु आमच्याकडे मोदी साहेबांनी डीबीटी केलं, आम्ही पण डीबीटी केलं, पूर्ण 3000 रुपये तुमच्या खात्यात आज जमा होत आहेत, याचा आनंद आहे. आणि म्हणूनच कट कमिशन आणि करप्शन हे जे काय संस्कृती आहे, ही संस्कृती महायुतीची नाही आहे. आणि म्हणून 100% रक्कम ही तुमच्या खात्यात जमा होईल, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो. मी एवढं सांगतो, देव मंदिरात नाही, देव देवाऱ्यात नाही, देव माणसातच आहे, यावर माझा विश्वास आहे. आणि म्हणून माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे. द्यायची दानत असेल तर पैसे कुठून येण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि म्हणून आमच्याकडे नियत आहे, देण्याची दानत आहे आणि म्हणूनच ही योजना आम्ही ही पुढे नेतोय. अजितदादांनी देखील म्हटलेलं आहे, अजितदादा जे काय रोखठोक सांगत असतात, मी आपल्याला सांगतो, तुम्हाला आता आम्ही 1500 रुपये देतोय महिन्याला, भाऊबीज, वर्षाला 18,000 रुपये. ही योजना अशीच चालत राहणार आहे. उद्या सरकारची ताकद वाढली, तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर 1500चे 1,750 होतील, 1,775चे 2000 होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं 2500 होतील. आणि त्याही पेक्षा दादा तुम्ही बरोबर त्यांना सांगा बरोबर हिशोब पैशाचं मॅट्रिक. मला काय, मला सांगायचं आणि तुमच्याकडून करून घ्यायचं आहे. 2500चे 3000 होतील आणि सरकारची ताकद वाढली, आर्थिक बळ, कारण हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे आणि आम्हाला तुम्हाला देताना 3000पेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आखडता घेणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, शेवटी सरकार हे तुमचं आहे. सांगतो, माझे भाऊ जे लाडके भाऊ आहेत, मला वाटले लाडक्या बहिणीच्या खाली ते जे काही लपून घेतली गेली स्कीम लाडक्या भावाची, पण त्याच्यावर पण काम चालू आहे. त्याच्यावर पण अनेक आपल्या लाडक्या भावांना आणि त्याच्यामध्ये छोट्या बहिणी पण आहेत, त्यांना देखील अप्रेंटिसशिपचे अपॉइंटमेंट लेटर 6,000, 8,000, 10,000 रुपये ही देशातलं पहिलं राज्य आहे अशा प्रकारची योजना राबवणार. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला एवढंच सांगतो, आमच्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला पाहायचा. हेच आमचं स्वप्न आहे. मोदीजींची एक लखपती दिदी योजना आहे आणि राज्यात देखील आपल्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं, आपल्याला सक्षम करण्याचं, आपल्याला आत्मनिर्भर करण्याचं आणि आपल्याला आत्मसन्मान मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची विरोधकांना वाटते भीती. माझ्या बहिणींनो, काळजी करू नका, तुमच्या सोबत आहे महायुती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.